जालन्याच्या विकासावर कोणीच बोलायला तयार नाही. सामाजिक कार्यकर्ते प्रताप पाटील लहाने आक्रमक. जालन्यात प्रदूषणात वाढले, यावरही कुणी बोलायला तयार नाही, लहाने. जालना शहरात रस्त्याची दुरावस्था झाली असून मुख्य अण्णाभाऊ साठे रस्त्याची चाळण झाली आहे. यास विठ्ठल मंदिर ते लक्कडकोट हा रस्ता खराब झालाय. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते प्रताप लहाने पाटील आक्रमक झाले. जालन्याच्या विकासावर कुणी बोलायला तयार नाही. प्रदूषण वाढलं आहे, यावरही कुणी बोलायला तयार नाही. जालन्यात गुन्हेगारी वाढली असून राजकीय पुढारी पोलीस अधीक्षकांना सांगत नाहीत. आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान सामाजिक कार्यकर्ते प्रताप पाटील यांनी लहाने आक्रमक झाले.
मला जालना मतदार आणि जनतेशी बोलायचं आहे थोडं, म्हणजे कारण का की आपल्या जालना शहरामध्ये राजकारणाचं काय चाललेलं आहे, काय नाही, याच्या विषयावर आपण जनता जनार्दन फक्त मत टाकण्यापुरतंच बोलतो, जातीपातीवरच मतदान करतो. आपण असं विचार करीत नाही की आपल्या जालन्याचा विकास काय व्हायला लागला, आपल्या जालन्याची कायदा सुव्यवस्थेचे काय प्रश्न आहे, याच्यावर आपण जनता विचारच करीत नाही की तुमचे कामं काय चालले. आता हे काय चाललंय, 15 दिवस आता हे भांडणं चालते नाही यांचे, नंतर सगळे संगम मतदानात सगळे आपल्या जालन्याच्या जनतेला लुटतात. हां, अहो, आता 15 दिवस भांडणार, हे म्हणणार की दाढीवाल्यासाठी मी देव पाण्यात बुडून ठेवले, अमकं केलं, टमकं केलं, हे त्यांच्यावर काहीतरी आपले चुतुरबुतूर चिखल फेकणार. अरे पण जालन्याच्या विकासावर कोण बोलणार? कोणता प्रतिनिधी बोलणार? आजी माजी मंत्री, केंद्रीय मंत्री, खासदार, आमदार सगळे या विषयावर बोलायला तयार नाही. निवडणूक आली की फक्त त्यांचे त्यांचे वाद दाखवते, थोडं कसं जनतेला आपलं दिशाभूल करते आणि आपलं मतदान घेते. बाकी जनतेची कायदा सुव्यवस्था काय आहे, जनतेला काय पोलीस SP, आजपर्यंत कोणता प्रतिनिधी जालन्याचा प्रतिनिधी बोलला, जालन्याचा लोकप्रतिनिधी जाऊन SPला बोलला, कोणता बोलला मला सांगावं जनतेनं की बाबा हे आमच्या का जालन्याची कायदा सुव्यवस्था काय आहे, महानगरपालिकेची काय परिस्थिती आहे, जालना MIDCची काय परिस्थिती आहे. जालना MIDCमुळे आपल्या जिल्ह्यावर पावसाचं सावट आहे, पाऊस नाही आपल्याला. जालना MIDCचं पूर्ण प्रदूषण जालना शहरात येतं, ह्या विषयावर त्याला बोलायला काय नाही का? हे कोण प्रतिनिधी बोलतं? आमच्यासारखं बोललं तर आम्हाला धारेवर धरतं, प्रशासन बी धारेवर धरतं, पोलीस धारेवर धरते, आम्हाला बोलायला हे करते. हं? आज इतके मोठे मर्डर झाले, हे झाले, हमले व्हायला लागले शहरात, चोऱ्या व्हायला लागल्या. आता ते रेवगाव चौफुलीवर एका जणाला लुटलं त्या प्राध्यापक बिचाऱ्याला, त्याच्याविषयी कोणी गेलं का त्या SPकड? SP साहेबाकडे जावं, आमच्यासारखे जाते, ते SP साहेब चिडचिड सारखं करते आणि आम्हाला धुडकावून लावते. आम्हाला म्हणते जा तुम्ही, निघा निघा, आता प्रश्न ऐकला मी तुमचा, असं करून आमचं हे हे करते. तर मला काय म्हणायचं, <clears throat> जालन्याच्या विकासावर कोणी बोलायला तयार नाही, तर जालनेकरांना आता थोडासा विचार करायला पाहिजे आणि आता याला सगळ्याला बिडी काडी सगळी हे करायला पाहिजे. आणि आता चांगल्या माणसाला, आमच्यासारख्या माणसाला ज्याला जाणीव आहे की बाबा हे जनतेचे प्रश्न काय असतात, आमदार काय असतो, खासदार काय असतो, मंत्री काय असतो, अरे आपण मतदान करून त्यांच्या मागं काय हिंडायचं?
हं? आपल्याला लोकशाही कळाली नाही का अजून? लोकशाही काय आहे? लोकशाही प्रतिनिधी आपल्या दारात आले पाहिजे, आपल्याला विचारलं पाहिजे तुमचं काय काम आहे. हे कोणतंच चाललेलं नाही जालन्यात. जालन्यात काय चाललंय? दुसऱ्या जिल्ह्यात जा तुम्ही, काय कटर कटर हे समजा राजकारण आहे, विकासाचे कामं याच्या त्याच्या जिदीवर चालतात. इथं सगळं संगमत करून चालतं. निवडणूक झाली, सगळे सगळे कोणी कोणी मार्केट कमिटी घेईन, कोणी नगरपालिका घेईन, कोणी MIDC घेईन, कोणी म्हणजे सगळ्याच असं मिळून मिसळून चालतं. काय कोणी कारखाना घेईन, कोणी लालबाग घेईन, म्हणजे हे सगळ्यांना मिसळून मिसळून समजा सगळे हिळून मिळून. तिथं विरोध बोलतं का कोणी? आता आपल्या जालन्याचे समजा प्रतिनिधी, समजा जे आता रनिंग आमदार आहे, ते बोलते का त्या विषयावर? कारखान्याच्या विषयावर बोलले का आतापर्यंत? आमचा कारखाना कुठे आहे शेतकऱ्याचा? का का असं आमचंच मतदान घ्यायचं आणि आमचे आमचे शेअर्स आहे बाबा हो त्याच्यात, आमचे शेतकऱ्याचे शेअर्स आहे त्याच्यात, त्याच्यावर कोणी बोलतं का? हं? आजी माजी बी आजी जे आहे आता सध्या ते बोलते का? खासदार बोलते का? म्हणजे जालन्याची स्थिती फक्त मिली भगत आहे. तर जालन्याच्या जनतेला माझी विनंती आहे हात जोडून की आता तरी तुम्ही विचार करा आणि थोडं आमच्यावर दया करा आणि आम्हाला निवडून द्या. ज्याला जनतेची जाण आहे, मी दाखवीन तुम्हाला की आमदार काय असतो. आमदार मी तुमच्या दारात येऊन प्रश्न विचारीन, गावगाव विचारून येऊन प्रश्न विचारीन आणि तुम्हाला सगळं सेवा घरपोच देईन. हे असा असा लोकप्रतिनिधी असतो की आपण मतदान करायचं आणि त्याच्या मागे हिंडायचं, हे प्रतिनिधीचं कर्तव्य हे नाही.
काय नाव आपलं?
प्रताप हसनराव लहाने पाटील. मी समाजसेवा करतो, पहिल्यापासून करतो, म्हणजे माझं सगळं हे. आणि याच्यामुळं काय होतं, मला पण टार्गेट केलं जातं, प्रशासनाकडून टार्गेट केलं जातं, पोलीस डिपार्टमेंटकडून टार्गेट केलं जातं. मग हे करून मला थोडं त्रास दिला जातो आणि त्याच्यामुळं मी आता भेणार नाही कोणाला. मी आता इथून पुढं भेणार नाही. मी मी जे काय जालन्याची स्थिती आहे, मी अजून खूप तुमच्याकडे भरपूर भरपूर अजून भांडवल आहे माझ्याकडे, ते सगळं ओपन करणार की जालन्यात काय चाललं, नगरपालिकेचं काय चाललं, मार्केट कमिटीचं काय चाललं, कारखान्याचं काय चाललं, हे सगळे तुमच्याकडे मी आता पुराव्यानिशी तुमच्याकडे येऊन तुम्हाला बोलणार.